हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सर्वांबरोबर आज शेअर करणार आहे मी की सेंट लुईसला येताना मी पूजेचं कोणकोणतं सामान आणलेलं आहे. तर मी चांदीचं सामान आणलेलं आहे सगळं काही. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असेल, जेव्हाही कोणते सणवार असतात तेव्हा ह्याच गोष्टी असतात माझ्या. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पुणा गाडगीळच्या आहेत आणि या प्रत्येक गोष्टीबरोबर आठवण आहे. मला गिफ्ट केलेल्या आहेत ह्या माझ्या आईनी. ज प्रत्येक लग्नानंतर जो सणवार असतो त्या सणवाराला मला तिने गिफ्ट दिलेला आहे. ही समई तिने सगळ्यात पहिले मला दिलेली होती. तर ही आहे दीडशे ग्रॅमची, ही मोठी. तर या दोन देवासमोर नेहमी असतात माझ्या. तर हे एकशे पंचवीस एकशे पंचवीस ग्रॅमच्या आहेत. आणि हा माझा दिवा खूप हेवी आहे आणि छान आहे, प्लेन आहे आणि क्लीन करायलाही मला खूप इझी जातं. आणि हे हे दोन निरांजन आहेत चांदीचे. यात मी तुपाचे फुलवाती लावते. तर हे चांदीचं तामण आहे, हे सुद्धा तीनशे ग्रॅमचं आहे. हळदी कुंकाचे करंडे आहेत. तर हे मला संक्रांतीला दिले होते आईनी पहिल्या. आणि हा चांदीचा गडू आणि त्यावर हा प्याला देवाजवळ ठेवायला. ही चांदीची प्लेट आहे, काही छोटा नैवेद्य दाखवायला देवाजवळ रोजचा. हे आपलं अगरबत्तीचं लावायला. हे आहे ही छोटी वाटी आणि ही घंटी, हे सुद्धा भरीव आहे छान. तर ही एक घंटी. आणि जेव्हा पहिला गणपती आला होता तेव्हा मग आईनी मला हा चांदीचा मोदक दिलेला, एक हा आहे. आणि हे फूल आणि दुर्वा आणि विड्याचं पान आणि आपलं सुपारी. इथे कोणताही सण असला मला असं बाहेर जायची गरज नाही पडत, होऊन जातं. एक दोन वर्षापूर्वी दिलं होतं आईने. यात मला तिने हे कशाकरता दिलं होतं की तुळशीजवळ आपण लावतो ना दिवा, तर त्यासाठी असं छोटंसं दिलेलं. किती क्यूट आहे हे. आणि त्यातच हे एक आहे, सेम आहे, फक्त याला हँडल आहे. तर हे मला माझ्या एका फ्रेंडनी दिलं होतं. हे पण पुणा गाडगीळचंच आहे. माझे माझं जेव्हा घरचं वास्तू होतं तेव्हा मला हे गिफ्ट आलेलं आहे. तर हे आणि मी आरती वगैरे करायची असेल तर यांनी करते. ही पळी, हा जो देवपाट आहे माझा, बघा किती दिसायला सुंदर आहे. याला छान खाली असे डूल्स आहेत, इथे आहे छान आपल्याला <clears throat> इथे सुद्धा खूप गोड असं आहे छानपैकी. जेव्हा अधिक महिना असतो तेव्हा मिळालेला हा मला. सो हा जो देवपाट आहे हा याला सोन्याचं पॉलिश केलेलं आहे आणि आता मला हे घेऊन म्हणजे तिने देऊन याला पाच वर्ष झाले आहेत आता, पण तरीही याचं पॉलिश असं गेलेलं नाही आहे. खूप छान आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. माझं हे पुण्याच्या देवघरात होतं, पण मी म्हटलं चला इथे जायचं आहे तर मी घेऊन आले सोबत, कारण की इथे देवघर तर आपण कुठेही जाऊ देवघर हे असतंच. माझ्याकडे जितकेही कोणी यायचं ना तर त्यांचं लक्ष या देवघराकडेच जायचं. हा पूर्ण जो आजचा ब्लॉग होता हा पहिला पार्ट होता, यात सगळं मी पूजेचं आणि देवाचं तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.